सरकार आहे दोन बायकाचा सरकार बायकाय शिंदेबाई आणि पवारबाई याच्या बरोबर प्रपंच करणारा देवेंद्र फडणवीस दोन बायकाचा सरकार आहे या दोन बायका या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली अरेच देवा हो भाऊ एक बायकू कमी कर तू लाडक्या बहिणीची लेकर मारायला र तू लाडक्या बहिणीचं सगळ्या संसाराचा सत्यानाश करायला तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा जरी तू मतदान लाटला चिन्ह द्यावा एका साडीवर बाई म्हातारी होत नाही तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत राह सांग नाय तुला लाडकी बहीण तुझा गणपती राहत नाही लाडक्या बहिणीच्या नावाखाली तू निवडून ना आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी निवडून ना आला नाही मोठ्या मोठ्या नटेज वर तू इकडे बोबलतो इकडे कि कृषी मंत्री रमी पियाव यार कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी धोरण चालू आहे विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे आणि ही कृषी मंत्री रमी खेळत आहे वर नदी मायका लाल म्हणत आहे की की मी जे काय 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 करत होतो माझं काय चुक नाही अरे लाज लाव्या पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे एखाद्या गोर

या शेतकऱ्याचा तळत्राण तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन काहीतरी हा खेळायला जाणार रमी रमी